जरांगे पाटील आता माघार घेऊ नका, हा संदेश भाऊ तोरसेकर यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिला आहे. हा संदेश फक्त शब्द नाही, तर मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर एक मोठा आवाज आहे. आज एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे आणि मुंबईत जरांगे पाटील यांचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे आणि तुम्ही पाहता सर्कल मराठी. चला, हे आंदोलन काय आहे, भाऊ तोरसेकर काय म्हणतात आणि का माघार घेऊ नये याचा विश्लेषण करूया. त्याआधी सर्कल मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, जरांगे पाटील हे मराठा समाजाचे नेते आहेत, जे गेल्या दोन वर्षापासून आरक्षणासाठी लढत आहेत. त्यांची मुख्य मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं आणि सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. आज मुंबईच्या आझाद मैदानावर हजारो आंदोलक जमा झाले आहेत आणि जरांगे पाटील यांचं अनिश्चित काळाचं उपोषण सुरू आहे. हे आंदोलन फक्त आरक्षणासाठी नाही, तर मराठा समाजाच्या न्यायासाठी आहे. हजारो लोक रस्त्यावर उतरले आहेत, पावसात भिजत आहेत, जेवण पाणी सोडून लढत आहेत. हे फक्त आरक्षण नाही, तर आपल्या समाजाच्या भविष्याची मागणी करत आहेत. सरकार म्हणतं की ओबीसीमध्ये समावेश केला तर कायद्याच्या चौकटीत बसणार नाही, पण जरांगे पाटील म्हणतात, आम्हाला फक्त आरक्षण हवं, आमची धैर्याची परीक्षा घेऊ नका. आता येतो मुख्य मुद्द्यावर. भाऊ तोरसेकर यांनी आज केलेल्या विश्लेषणामध्ये म्हटलंय की जरांगे पाटील आता कुठल्याही स्थितीत माघार घेऊ नका. का? चला पाहूया त्यांची मुख्य कारणं. पहिलं मुख्य कारण आहे, आंदोलनाचा मुख्य उद्देश राजकीय आहे. भाऊ तोरसेकर म्हणतात की हे आंदोलन फक्त आरक्षणासाठी नाही, तर devendra fadnavis यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्यासाठी आहे. एक तर आरक्षण मिळेल किंवा ब्राह्मण फडणवीस मुख्यमंत्री राहतील, असं ते म्हणतात. हे आरक्षण कायद्याने शक्य नाही, म्हणून फडणवीस हटवणं हाच एक मार्ग आहे. दुसरं मुख्य कारण आहे मराठा समाजाची ओळख. जरांगे पाटील म्हणजे मराठा समाज. माघार घेतली तर समाजाच्या ओळखीला धक्का बसेल. जो जरांगे यांच्याशी सहमत नाही तो मराठा नाही, असं भाऊ तोरसेकर म्हणतात. तिसरं मुख्य कारण आहे आंदोलकांच्या त्यागाची किंमत. हजारो मराठा बांधव मुंबईत आले आहेत, फुटपाथवर झोपत आहेत, पावसात भिजत आहेत, जेवण पाणी सोडून लढत आहेत. त्यांच्या भावनांचा आदर करा, माघार घेऊ नका. चौथं मुख्य कारण आहे राजकीय रणनीती. भाऊ तोरसेकर सुचवतात की सर्व पक्षातील मराठा आमदारांना एकत्र करा, एकशे चौवेचाळीसचा आकडा ओलांडून राज्यपालांकडे पत्र द्या आणि फडणवीसांना हटवा. पण आमदार जोखीम घेत नाहीत, म्हणून आंदोलन सुरू ठेवा. आणि पाचवं मुख्य कारण आहे कोणत्याही परिस्थितीत माघार घेऊ नका.
गोळ्या चालल्या तरी चालेल, पण माघार नाही. हे आंदोलन मराठा समाजाच्या एकतेसाठी आणि राजकीय प्रभावासाठी महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हे विश्लेषण दाखवतं की हे आंदोलन फक्त आरक्षणापुरतं मर्यादित नाही. सरकारची भूमिका आहे की ओबीसी कोट्यात समावेश केला तर इतर समाजांना न्याय होईल. पण जरांगे पाटील आणि त्यांचे समर्थक म्हणतात, न्याय मिळेपर्यंत लढाई सुरू राहील. आज तिसरा दिवस आहे आणि मुंबई पोलिसांनी सुट्ट्या रद्द केल्या आहेत. हजारो आंदोलक आझाद मैदानावर आहेत. सरकार बोलणी करत आहे, पण जरांगे म्हणतात, आम्हाला फक्त आरक्षण हवं. हे आंदोलन मुंबईत इत प्रथम इतक्या मोठ्या प्रमाणात आहे. भविष्यात काय होईल? जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर हे आंदोलन आणखी तीव्र होऊ शकतं. मित्रांनो, भाऊ तोरसेकर यांचा संदेश स्पष्ट आहे, माघार घेऊ नका. हे आंदोलन मराठा समाजाच्या न्यायासाठी आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. हे व्हिडिओ शेअर करा जेणेकरून अधिक लोकांपर्यंत पोहोचेल. बातमी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची भूमिका नेमकी तशी आहे. एक तर मी आरक्षण मिळवीन किंवा devendra fadnavis नावाचा बामण मुख्यमंत्रीपदी कायम राहील. त्यांचं उद्दिष्ट सरळ आहे, बाकी सगळ्या गोष्टी सोडून द्या. कुणबीमध्ये मराठ्यांची नावं घाला किंवा मराठीचं प्रमाणपत्र काय ते मराठा द्या, या सगळ्या गोष्टी दुय्यम आहेत. आतापर्यंत जरांगे पाटील यांनी आपली भूमिका अत्यंत स्वच्छ शब्दात मांडलेली आहे. ज्यांना ती समजून घ्यायची नसेल किंवा भूलभुलैया निर्माण करायचा असेल त्यांनी आरक्षण मग त्याचे कायदे नियम सगळं बोलावं, इकडचे किंवा तिकडचे. भूमिका सरळ आहे. devendra fadnavis नावाचा ब्राह्मण मुख्यमंत्री महाराष्ट्रातल्या मराठ्यांना नको आहे, ही जरांगे पाटील यांची एक कलमी एकमेव भूमिका आहे आणि म्हणूनच ती आंदोलनाची भूमिका आहे. आणि म्हणूनच त्या आंदोलनाचा शेवट दोन प्रकारे होऊ शकतो. एक म्हणजे devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री सोडणं आणि जरांगे पाटील यांचा विजय साजरा करणं, आरक्षण मिळो न मिळो. आरक्षण हेतूच नाहीये. मी ठामपणे हा आरोप करतोय, जरांगे पाटील यांचा जो आरोप आहे किंवा सॉरी आंदोलन आहे, त्याची एकमेव मागणी आहे की महाराष्ट्राला devendra fadnavis किंवा ब्राह्मण मुख्यमंत्री नको आहे. त्याने मराठ्यांचे प्रश्न सोडवावेत, मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण करावं, याच्याशी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला कर्तव्य नाही.
आणि म्हणून या आंदोलनाचा शेवट व्हायचा असेल तर तो आरक्षण मिळण्यामुळे होईल असं बिलकुल समजू नये. devendra fadnaviसांनी मुख्यमंत्री पद सोडलं तरी जरांगे पाटील आपलं उपोषण सोडतील याविषयी माझ्या मनात तिळमात्र शंका नाही. आणि म्हणून एक मार्ग तो आहे किंवा दुसरा मार्ग त्यांना हवं ते आरक्षण मिळून जाणं. आणि जे गोष्ट कायद्याच्या कुठल्याही चौकटीमध्ये, संविधानाच्या कुठल्याही चौकटीमध्ये ती गोष्ट बसणारी नाहीये. आणि त्यामुळे मुख्यमंत्रीपद टिकवण्यासाठी सुद्धा devendra fadnavis कायदा किंवा संविधान ओलांडून जाऊ शकत नाहीत. साहजिकच जरांगे पाटील यांना हवं तसं मराठा आरक्षण devendra fadnavis देऊ शकत नाहीत. आणि म्हणूनच जरांगे पाटलांचं आत्ता चालू असलेलं आंदोलन जे आहे त्याची एकमेव खरी मागणी devendra fadnaviसांनी मुख्यमंत्री सोडणं, मुख्यमंत्री पद सोडणं, आपल्या पदाचा राजीनामा देणं हा असू शकतो.